कंठ्यवर्ण म्हणजे नेमकं काय, तालव्य कोणतं, दंत तालव्य कोणतं, कंठ्योष्ठ्य म्हणजे काय, ह्या सगळ्यामध्ये जर तुमचं सगळ्यांचं कन्फ्युजन होत असेल तर आज तुमच्यासाठी भन्नाट Trick घेऊन आली. या ट्रिकने तुम्हाला पाठ न करता, कधी कधी समजावून न घेता सुद्धा या प्रश्नांची उत्तरं देता येणार आहेत. म्हणूनच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वर्णांच्या उच्चार स्थानावरून किंवा व्यंजनांच्या उच्चार स्थानावरून आपण त्यांना वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिवाइड करतो. म्हणजेच काय, समजा एखाद्या शब्दाचा उच्चार करताना तुमची जीभ दाताला लागतीये की ओठांना लागतीये की वरती टाळूला लागतीये, त्यावरून त्याचे प्रकार केले गेलेत. आता आपल्याला हे काहीही बघण्याची गरज नाही, जीभ कुठे लागतीये आणि उच्चार कसा होतोय. मी जी Trick सांगणार आहे त्या ट्रिकनुसार या सगळ्या गोष्टी तुमच्या आपोआप लक्षात राहतील. आता मी तुम्हाला वर्णमाला पाठ करायला सांगितली, वर्णमाला तुमची पाठ असणं गरजेचं आहे. मग आता आपण डायरेक्ट सुरू करूयात. आता आपल्याला माहिती आहे की उच्चार स्थानानुसार वर्णांचे कोणते प्रकार केले जातात. कंठ्य, तालव्य, मूर्धन्य, दंत्य, ओष्ठ्य. म्हणजे काय रे, कंठाला जीभ लागते उच्चार करताना, टाळूला जीभ लागते, यानुसार हे प्रकार केलेत. खाली कंठ तालव्य, कंठ्योष्ठ्य, दंत्योष्ठ्य आणि दंत तालव्य. आता हे सुद्धा पाठ करायची गरज नाही, प्रश्न आला की ते उत्तर लक्षात येईलच. आता कंठ्यामध्ये कोणत्या वर्णाचा समावेश होतो, इथे मी सगळी वर्ण दिलेली आहेत. आता मी याची तुम्हाला छोटीशी Trick सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर मी तुम्हाला सांगितले आपले जे 25 स्पर्श व्यंजने आहेत, मग त्याला आपण क चं घर म्हणू, है ना, च चं घर म्हणायचं. म्हणजे क चं घर म्हणजे काय रे, क ख ग घ ड पर्यंत, म्हणजे तो वाङ्मय मधला ग पर्यंत. नंतर समजा ट चं घर जर मी म्हटले तर ट ठ ड ढ न, म्हणजे जेव्हा ट येईल तेव्हा पूर्ण 5चा सेट त्याच्यामध्ये येणार, जेव्हा प येईल तेव्हा पूर्ण त्या 5चा सेट प फ भ व म हे सगळे एकाच वर्णात येणार. ओके. दुसरी गोष्ट, हे झालं व्यंजन. आता काही स्वर पण त्याच्या आहे, म्हणजे अ आ इ ई, ते कुठे कुठे येतात सगळं आपण बघूयात. सगळ्यात पहिल्यांदा कंठ्याची Trick मी तुम्हाला डायरेक्ट सांगते. कंठ्याची Trick काय आहे रे, कंठात आहा, कंठात आहा, बरोबर. आता कंठ कुठं असतो रे, इथं, बरोबर. तुम्ही जर बडीशेप खाल्ली किंवा असं थंड काहीतरी खाल्लं तर कसं होतं, घशामध्ये छान वाटतं ना, आपण काय म्हणतो आहा, बरोबर. म्हणजे काय, कंठात आहा. आता कंठात आहाचा अर्थ काय होतो की कंठ्यवर्णामध्ये आता कंठ्याचा क पहिला घ्यायचा, क चा पूर्ण वर्ग आला, बरोबर. आणि आहा म्हणजे काय रे, अ आ आणि ह, म्हणजे काय रे, कंठात आहा. सोपं लक्षात राहील. कंठ्यवर्णामध्ये क चा घर आलं, कंठात म्हणजे क चं घर आलं आणि आहा म्हणजे अ आ आणि ह, बस एवढेच शब्द आहेत. आता आपण पुढची Trick पाहूयात तालव्याची. तालव्याचं आहे ताईचे यश, ताईचे यश. आता ताईचे यश कसं लक्षात ठेवायचं? तालव्य वरून ता घेतला आपण, ई, ताईचे यश, मग हे ई घेतले दोन्ही पण ई, चे च म्हणजे च चा पूर्ण वर्ग आला, ताईचे च चा पूर्ण वर्ग आणि यश, ताईचे यश. म्हणजे याच्यामध्ये जेवढे अक्षर आलेत, जेवढे वर्ण आलेत ते सगळे वर्ण तालव्यमध्ये आले. ताईचे यश. I hope की ही Trick तुमच्या लक्षात आली असेल. कंठात आहा ताईचे यश. आता आपण तिसरं जाऊया. तिसरा प्रकार आहे मूर्धन्य. आता हे मूर्धन्याचं कसं लक्षात ठेवायचंय, त्याची Trick आहे मटणाचा रस्सा. मटणाचा रस्सा. आता याच्यामध्ये थोडं लक्षात ठेवण्यासारखं असं आहे. आता मटणाचा रस्सा आधी मी एक्सप्लेन करते. मूर्धन्यावरून तुम्ही मटण घ्यायचं, म घ्यायचं, म ट न, म्हणजे म आणि ट चा पूर्ण वर्ग आला न पर्यंत. मटणाचा रस्सा कसं लक्षात ठेवायचं? रशळ. आता हे जे आहे ना रशळ, आता मटणाचा रस्सा लक्षात ठेवायचं, पण म्हणताना म्हणायचं मटणाचा रशळ म्हणजे मटणाचा रस्सा, म्हणजे र श आणि ळ पण त्यात आलं. आणि अजून एक वर्ण येतो तो म्हणजे रू. आता रू पासून तयार होणारा शब्द आपल्याला माहिती आहे कोणता? ऋषी. आता ऋषी मटणाचा रस्सा खातात का? नाही खात, पण ऋषी त्या पंक्तीत बसतात, म्हणजे ऋषी मटणाच्या पंक्तीत बसले म्हणजे रू बसला, पण मटणाचा रस्सा खाल्ला का त्यांनी? नाही, असं लक्षात ठेवायचं. म्हणजे रू पण कुठे आला रे? मूर्धन्यमध्ये आला. मग मूर्धन्यावरून काय लक्षात ठेवणार? मटणाचा रशळ किंवा मटणाचा रस्सा. ओके, आता हे Trick मी तुम्हाला नंतर शेवटी व्यवस्थित लिहून देईल. आता शेवटी आहे दंत्य. दंत्य वर्णाचं कसं लक्षात ठेवणार तुम्ही? दातात लस. आता कोरोनासारखा जर अजून एखादा व्हायरस आला, कोरोनात आपण कुठं लस घेतली रे? हातावर इंजेक्शनची लस घेतली, नाकातून तुमचे ड्रॉप काढले, तसं जर एखादा व्हायरस आला तर कदाचित दातात पण लस घ्यावं लागू शकते. मग काय म्हणायचं? दातात लस. मग दंत्याचा द, दातात त आलाय ना, मग त चा पूर्ण वर्ग, दातात आणि लस. ओके, दंत्याचा द घेतला, दातात लस, त चा पूर्ण वर्ग. आता हे पूर्ण वर्ग म्हणजे कोणते? ते 5, ते लक्षात ठेवायचे, बरोबर. दातात लस. आता इथं अजून एक दिसतोय लू, हा काय रे? क्लुप्ती मधला जो हा लू आहे ना तो काय रे? स्वर आहे. मग ल वरून हा पण तुमच्या लक्षात राहील की लस कशात येतोय, लसचा ल याच्यात येतोय ना, मग हा लू पण याच्यातच येतो. दातात लस, दातात लस लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आता पुढचं आहे ओष्ठ्य. आता ओष्ठ्याची काय आहे रे? ओठात उपमा. ओठात उपमा. उपमा खातो आपण सकाळ सकाळ नाश्त्याला, कुठं अडकतो तो? ओठातच अडकला. ओठात उपमा. ओठातचा ओ घेतला, ओठ, उपमा, उ, आता उच दोन्ही पण इथं आला, उ उ म्हणजे ओठात उ पमा. आता पमा म्हणजे काय? प म पर्यंत प चा वर्ग म्हणजे ओठात उपमा, म्हणजे दोन्ही पण उ आले आणि प चा पूर्ण वर्ग म्हणजे ओठात उपमा. I hope की या 5 Trick तुमच्या लक्षात आल्या असतील. काय काय रे? कंठात आहा, बरोबर, म्हणजे क चा पूर्ण वर्ग अ आ आणि ह. दुसरं काय रे? ताईचे यश, म्हणजे तालव्यमध्ये काय काय आलं? ई ई आलं, ता ई चे, च चा पूर्ण वर्ग आणि यश, हे दोन शब्द, हे दोन वर्ण आले. पुढे मूर्धन्य, मटणाचा रस्सा, त्यालाच आपण काय म्हणायचं? मटणाचा रशळ, म्हणजे मट, आता ट चा पूर्ण वर्ग र श ळ आणि शेवटी काय आले? रू. ऋषी काय त्या पंक्तीत बसत नाहीत, ह्या त्या पंक्तीत बसतात पण रस्सा खात नाहीत, म्हणून ऋषीचा रू पण मटणाच्या रस्स्यामध्येच आला. पुढे दंत्य, दातात लस, बरोबर. मग काय रे? दंत्यपासून द घेतला, त चा वर्ग घेतला, दातात ल स आणि ल आहे, म्हणून जो स्वरांमधला लू आहे, हा लू, हा सुद्धा कुठं आला रे? दातात लस मध्येच आला. आता पुढे आहे ओष्ठ्य वर्ण, ओठात उपमा, बरोबर, ओठात उपमा. आता उ उ आणि प, प चा वर्ग उपमा. ओके, आता हे झाले कंठ्य, तालव्य, मूर्धन्य, दंत्य, ओष्ठ्य. आता अजून काही आहेत. कंठ्य तालव्य म्हणजे कंठ आणि ताल दोन्हींना पण टच होतो ते शब्द उच्चारताना, किंवा कंठ्यष्ट. आता हे कसे लक्षात ठेवायचे? हे पण सोपं आहे. कंठ तालव्य, समजा एखादा मुलगा जर सारखा ओरडत असेल, एखाद्या मित्राला आवाज येत असेल, ए मित्रा, किंवा आईला सारखा आवाज असेल, ए आई ए आई, तर काय आपण काय म्हणतो की किती ताल सूर लावून ओरडतोय. कंठ तालव्य म्हणजे कंठातून ताल लावून ओरडल्यावर ए आणि ऐ तुम्ही मोठ्याने म्हटले तरी कसं वाटतं रे? ताल लावून ओरडल्यासारखं वाटतं. म्हणून कंठ तालव्यमध्ये दोन येतात, कोणते? ए ऐ, कंठ तालव्य. ओके, एवढं लक्षात ठेवा, कंठ तालव्य ए ऐ. आता दुसरं काय रे? कंठ्यौष्ट्य. आता कंठ्यौष्ट्यमध्ये ओ आहे ना, कंठ्यौष्ट्य म्हणजे कंठ आणि ओठ दोघांचा पण, तर ओ आणि औ कशामध्ये येतो? कंठ्यौष्ट्य. आता ह्याला तुम्ही लक्षात कसं ठेवू शकता? याच्यामध्ये इथं काय रे, ओ आणि औ दोन्ही पण आल्यासारखे दिसतात ह्या शब्दातच, म्हणून आपण त्याला म्हणायचं कंठ्यौष्ट्यमध्ये ओ आणि औ. आता दंत्योष्ठ्यचं फक्त तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, एकच शब्द आहे दंत्योष्ठ्यमध्ये, एकच वर्ण आहे, तो म्हणजे व, दंत्योष्ठ्य व, एवढंच लक्षात ठेवायचं, दंतोष्ठ्य ओ. आता खरी Trick इथं आहे दंत तालव्य. आता दंत तालव्यमध्ये आपल्याला च छ ज झ हे चारही अक्षर दिसतात, बरोबर. आता हे चार अक्षर आपल्याला इथं पण दिसतात तालव्यमध्ये. मग तालव्य आणि दंत तालव्य दोन्हीकडे पण हे चार आहेत, च छ ज झ. कसं काय बरं? आता आपण च चा जेव्हा उच्चार करतो, ह्या चारही वर्णांचा आपण उच्चार करताना दोन प्रकारे करतो. च चा उच्चार आपण च पण करतो आणि च पण करतो, म्हणजे चमचा है ना. ज चा उच्चार कसा करतो रे? जग, बरोबर, जहाज, म्हणजे जग मध्ये आपण उच्चार करताना ज असा उच्चार केलाय, बरोबर, आणि जहाज मध्ये उच्चार करताना फक्त ज असा उच्चार केलाय.
मग आपण काय म्हणतो रे, हे जे आहे ना च छ, ज्याला य लागतो तो ह्या तालव्यमध्ये आला. म्हणजे तालव्यमध्ये जो आपण च छ ज ज घेतलाय ना, याला य लागलेला आहे. आणि जे आपले साधे आहेत ना ज च छ ज, ते खाली आले दंत तालव्यमध्ये. म्हणजे आता तुम्हाला प्रश्न काय विचारणार, समजा तुम्हाला विचारणार की जग या शब्दामधला ज कशामध्ये, मग तो तालव्य आहे की दंत तालव्य? उच्चार करून पाहायचा. उच्चार काय होतो रे, जग. मग त्याच्यामध्ये य आलाय ना, म्हणजे तो वरती आहे तालव्यमध्ये. समजा तुम्हाला विचारले जहाज, मग जहाजमध्ये य लागतोय का रे ज ला? नाही लागत, मग तो कुठं आलाय, दंत तालव्यमध्ये. लक्षात ठेवा, ज्याला य लागलाय तो वरती, ज्याला य नाही लागलेला तो खाली. आता हे लक्षात कसं ठेवायचं, याची Trick मी कशी केली होती. आता आपल्या टेबल तुमच्या डोळ्यासमोर आला पाहिजे, तालव्य वरती आहे, बरोबर. काही लोक असं काही शब्द हटकून कसे बोलतात, म्हणजे ज च है ना. आता चमचा, खरा उच्चार चमचा असा आहे, पण काही जण कसं बोलणार, चमचा. म्हणजे हे लोक कोणती, आपण त्यांना म्हणतो शिष्ट लोक आहेत, थोडीशी कसे शिष्ट लोक आहेत. मग त्या लोकांना आपण आधी जाऊन देतो, चला चला, जे असं म्हणतात ना चमचा, चला चला तुम्ही आधी चला, आम्ही येतो मागून, आम्ही साधे सुधे लोक आहे, आम्ही मागून येतो. मग हे सगळे साधे सुधे आहेत ना, च छ ज, आपले गावाकडचे च छ ज. आणि हे जे आहेत ना च छ ज, हे थोडे शिष्ट लोक आहेत, आपण त्यांना पुढे जाऊन देतो. म्हणजेच वरती जे आहेत ते कोणते रे, च छ ज पुढे गेलेत ते, आणि आपण मागे राहिलोय च छ ज. ठीक आहे, ही एक Trick मी जस्ट केली होती, तुम्ही ती लक्षात ठेवू शकता. I hope की तुम्हाला हे लक्षात आलं असेल. ह्या Trick तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा, याची रिव्हिजन करत जा आणि आता ह्याच्यावरचे प्रश्न सोडवा. आपल्या टेलिग्रामवर ह्याच्यावरचे प्रश्न येणार आहेत आणि ह्याच्यावरचे प्रश्न आपल्याला बऱ्याच परीक्षांमध्ये सुद्धा दिसतात, त्यामुळे याची प्रॅक्टिस ठेवा, या Trickची रिव्हिजन करत जा. दुसरी गोष्ट, आपल्या या चॅनलवर आता मराठीचे लेक्चर चांगल्या प्रकारे सुरू झालेले आहेत. आतापर्यंत तुम्ही पाहिले नसतील ते लेक्चर पाहून घ्या. प्रत्येक लेक्चरमध्ये प्रत्येक गोष्ट जी लक्षात राहत नाही ती लक्षात कशी ठेवायची याची मी Trick सांगितलेली आणि इथून पुढे सुद्धा Trick सांगणार आहे. पण होत आहे काय की तुमच्यातले बरेचसे जण सबस्क्राईब करायला विसरतायत, त्यामुळे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला अपडेटच येत नाही आणि मग एकदम 2-3 व्हिडिओ बघावे लागतात किंवा मला मेसेज येतात की मॅडम आम्हाला तर व्हिडिओ दिसतच नाही, तुमचे लेक्चर कुठे सुरू आहेत. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे सर्व व्हिडिओ तुम्ही पाहत जा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.